एकत्रित आलेले आहोत ते महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अभय साळुंके मतदार बंधू भगिनी तरुण मित्रांनो महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या आता शेवटच्या टप्प्यामध्ये आपण आलेले आहोत सकाळी कासार शिर्शीला महाविकास आघाडीची जाहीर सभा महाविकास आघाडीचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाली मी आणि अशोकरावजी त्या ठिकाणी उपस्थित होतो अशोकरावजी यांनी आपलं भाषण केलं आणि मग ते इकडं आपल्या सभेला निघाले आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण संपेपर्यंत आणि मग पुन्हा त्यांना पुढच्या सभेला लोहाराला ते गेले आणि त्यांना लोहाराला ते जात असताना त्यांना भेटून सदिच्छा देऊन मी आपल्याकडे इथं आलेलो आहे इथं येण्यासाठी विलंब झाला त्याबद्दल आप मी आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आल्यापासून तुमच्यामध्ये जी उत्साह मी पाहतोय त्या उत्साहावरनं मला असं जाणवत आहे निलंगा विधानसभामध्ये तुम्ही आता बदल घडवणार आहात व्यासपीठावरची आम्ही सगळी मंडळी जे निलंग्यासाठी लढतोय आमच्या प्रत्येकाचं नाव अ अक्षरापासून आहे म्हणजे अमित देशमुखांचं अ अशोक पाटलांचं अवय साळुंकेच अरविंद अ अजित मानेच अ आणि आघाडीच अ त्यामुळं निलंगा विधानसभामध्ये परिवर्तन होणार बदल होणार हे तुम्हाला पाहिल्यानंतर मला जाणवत आहे निलंग्याला योग्य दिशेनं आपल्याला पुढे न्यायचंय निलंग्यामधली हुकुमशाही आपल्याला मोडून काढायचे निलंग्याला भ्रष्टाचार मुक्त करायचंय निलंग्यातली कमिशन खोरी बंद करायचे निलंग्यातली दडपशाही आपल्याला संपुष्टात आणायची आणि निलंग्याच्या सामान्य माणसाचा बुलंद आवाज हा महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आपल्याला पाठवायचा आहे अभय साळुंके यांच्या रूपाने माझे खासदार सुधाकर शृंगारे यांना आपण ऐकलं भारतीय जनता पक्षाचे ते खासदार आणि त्यांचा किती छळ निलंग्याच्या नेत्यांनी केला हे तुम्ही त्यांच्या तोंडून ऐकलं हे कुठंतरी आपण ओळखलं पाहिजे पाच वर्ष त्यांनी ज्यांच्या बरोबर काम केलं आता आज ते सांगतायत की यांची योग्यता नाही यांनी मोजक्या शब्दामध्ये आपल्या व्यथा मांडल्या पण त्या मोजक्या शब्दातल्या प्रत्येक शब्दाचा विचार करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला मतदान करायचं महाविकास आघाडीचं सरकार आता महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येणार आम्ही औष्यामध्ये होतो औष्यामध्ये दिनकर माने निवडून आले अहमदपूरमध्ये विनायकराव पाटील निवडून आले लातूर ग्रामीण मध्ये धीरज देशमुख निवडून आले भालेराव निवडून आले निलंग्यामध्ये अभय साळुंकेला तुम्ही निवडून देणार का मग निलंग्यामध्ये अभय साळुंके निवडून आले अभय साळुंके वीस नोव्हेंबर रोजी हे मतदार तुम्हाला मतदान करणार आहेत तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होईल संध्याकाळी तुम्हाला तुमच्या निवडणुकीमध्ये निवडून आल्याचं प्रमाणपत्र निवडणूक अधिकारी देईल <प्राथ> आणि निवडणूक अधिकारी तुम्हाला निवडून आल्याचं प्रमाणपत्र देत असताना तुम्ही बॅगा वगैरे भरून घ्या <प्राथ> मुंबईला निघावं लागेल चोवीस तारखेला महाविकास आघाडी राज्यपालांना भेटून सरकार स्थापनेचा दावा करणार आहे आणि महाविकास आघाडीच्या सरकार स्थापनेचा दावा जेव्हा आम्ही करू तेव्हा निलंगा विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणून अभय साळुंकेने तिथं सही केली पाहिजे ते अधिकार तुम्हाला अभय साळुंकेला द्यायचे महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर अभय साळूके तुमची जिम्मेदारी वाढणार आहे जे नेते तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत त्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सवंगट्यांच्या सहकार्यानं तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाची गंगा दिल्ली मुंबईहून खेचून आणावी लागेल आणि त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे हे करावं लागेल कुठेही टक्केवारीचा गंध आम्हाला येऊ नये yeah. खोरीचा वास येऊ नये yeah. कारण तुम्ही शपथ वाहिली आहे या मतदारांच्या नावानं आणि म्हणून त्या शपथेला तुम्ही जागलं पाहिजे तुम्हाला आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांच्या विचाराचा वारसा पुढे न्यायचा आहे <स्थागाँ> आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांसारखं चारित्र्य संपन्न सुसंस्कृत पारदर्शक उच्च शिक्षित अभ्यासू हे नेतृत्व आपल्याला लाभलं आणि आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांचे अर्धवट राहिलेले स्वप्न आता तुमच्या माध्यमातून आम्ही सगळे पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहोत आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकर साहेबांचा सुद्धा आदर सन्मान याच्यामध्ये कुठही काहीही कमी होणार नाही याची सुद्धा खात्री तुम्हाला इथं द्यावी लागेल आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकर साहेबांच्या मनाच्या मोठेपणाचं मला मनापासून मना कौतुक करावं असं वाटत भारतीय <प्राँगा> राष्ट्रीय काँग्रेस पक्षासाठी त्यांनी माघार घेतली आणि माघार घेतल्यानंतर आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकरजी आपका कद और बडा हो गया आम्ही तुम्हाला काही मोकळं ठेवणार नाही ठेवणार मोकळ आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकर साहेबांना सुद्धा त्यांचा यथोचित सन्मान काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा करण्यात येईल हा जाहीर शब्द मी आपल्याला या निस्कार कसलीही चिंता करू नका महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर अनेक मार्गाने आपल्याला याच्यामध्ये पावलं उचलता येतील नाना पटोलेंच्या बरोबर आपली चर्चा झालेली आहे बाळासाहेब थोरातांच्या बरोबर आपली चर्चा झालेली आहे काँग्रेसचे अध्यक्ष उदया लातूरमध्ये येत आहेत मल्लिकार्जुन खरगे त्यांच्याशी आपण चर्चा करू आणि कुठेही आता याच्यामध्ये आम्ही कमी पडणार नाही हे देखील मला तिथं मुद्दा म्हणून आपल्याला सांगितलं पाहिजे कुणाच्याही मनामध्ये कसली शंका नको माझी माने तुम्ही असाल डॉक्टर अरविंद भातामरे असतील अमित शेख असतील यांना देखील या, या सगळ्या व्यवस्थेमध्ये आम्ही सन्मानपूर्वक बरोबर घेऊ कुमार पाटील तुम्ही सुद्धा असं समजू नये इन सबका तो हुआ मेरा क्या होगा या लढ्यामध्ये जे पुढे होऊन लढतील त्यांची साथ आम्ही कधीही सोडणार नाही महेश देशमुख तिथे बसले आहे तुमच्याकडे लक्ष आहे काळजी करू नका तेव्हा कर। या मोठ्या संख्येने जे तुम्ही इथं उपस्थित झालेले आहात महाराष्ट्रामध्ये हेच चित्र आहे मी जालन्याला गेलो नगरला गेलो संभाजीनगरला गेलो कोल्हापूरला गेलो सांगलीला गेलो नांदेडला गेलो परभणीला गेलो धाराशिवला गेलो जिथे मी गेलो मला असंच चित्र पाहायला मिळत आहे हा जो पाठिंबा मतदार महाविकास आघाडीला देत आहे तो अभूतपूर्व आहे महायुतीच्या कारभाराला तुम्ही कंटाळलेले आहात महाविकास आघाडीचा पंचसूत्री कार्यक्रम तुमच्या पुढे आम्ही मांडलाय आलाय का तुमच्या हातामध्ये पंचसूत्री इथं शेतकरी ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे ते किती आहे जर हात वर करा वर? विचार करून हात करा सगळे पंधरा डिसेंबरला तुमचं कर्ज माफ होणार आहे सगळ्यांच शेतकऱ्यांचं कर्ज आहे लाख रुपयापर्यंत कर्ज तुमचं माफ होणार आहे पंधरा डिसेंबर नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही तो निर्णय घेऊ आणि पंधरा डिसेंबर पर्यंत अधिवेशन सुरू होण्या अगोदर तुमच्या डोक्यावरच कर्ज माफ होणार आहे पक्क ध्यानात ठेवा आता मला शेतकरी जे वेळेवर कर्ज फेडतात त्यांनी जर हात वर करा बरं फेडणार आहे बरं का फेडणार आहे वेळेवर तुम्हाला सुद्धा पंधरा डिसेंबर पर्यंत पन्नास हजार रुपये पर महाराष्ट्र सरकार देणार आहे संख्ये यांच्या पाठीशी आपलं मत उभं करा हे मला कळकळीनं तुम्हाला सांगावं तुम्हाला कसली अडचण येणार नाही आणि राज्यात आता बस प्रवास तुमचा मोफत असणार आहे राज्यात कुठेही जा बस प्रवास तुमचा मोफत राहणार आहे सुशिक्षित बेकारांना नोकरी लागेपर्यंत चार हजार रुपये बेकारी भत्ता दर महिन्याला देण्याचा निर्णय महाविकास आघाडीने केलेला आहे आणि आरोग्य विमा पंचवीस लाखापर्यंतचा पंचवीस लाखाचा आरोग्य विमा प्रत्येकाचा हा महाविकास आघाडीने करण्याचा निर्णय केला आहे एवढच नव्हे तर औषध सुद्धा मोफत देण्याचा निर्णय हा महाविकास आघाडीनं या ठिकाणी केलेला आहे का तुम्हाला अभय साळुंक निवडून द्यायचं आणि महाविकास आघाडी जो निधी अनेक कार्यकर्ते कुणालाही टक्केवारी द्यायची गरज नाही हे सगळे जी काम आहेत ती सरपंचाला मिळतील कार्यकर्त्यांना मिळतील कुठंही कात्री लावली जाणार नाही आणि या सगळ्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी करेल ही खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो आणि सामान्य माणसाचा बुलंद आवाज म्हणून आपण यांना ओळखतो आज तुम्हाला यांच्याकडे जाऊन तुमच्या व्यथा तुमच्या अडचणी तुमचे प्रश्न सगळं मांडता येईल आणि त्यांच्या पाठीशी काँग्रेस पक्ष हा भक्कमपणे उभा आहे महाविकास आघाडी सरकार आल्यानंतर निलंग्याला निधी कमी पडणार नाही आणि लातूरला आम्ही जेवढा निधी देऊ त्याच्यापेक्षा अधिक निधी हा निलंग्याला देण्याचाही शब्द मी या निमित्तानं देऊ इच्छितो कारण निलंग्याचं जे मागासले पण आहे विकासाचा बॅकलॉग आहे तो आपल्याला भरून काढायचा या निलंग्यामध्ये अनेक योजना आपल्याला खेचून आणता येते तुम्ही फक्त सांगा की आम्हाला ही योजना हवी आहे ती आम्ही दिल्लीहून मुंबईहून खेचून आणू दिल्लीहून खेचून आणण्यासाठी डॉक्टर शिवाजी काळगे आहेत आणि आमचे माजी खासदार सुधाकर शंगारे आहेत यांच्या विकासाला गती देण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आपण करणार आहोत अजून भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षामध्ये काही केले नाही इथल्याच आमदारांनी रोजगार मेळावा घेतला होता लातूर मध्ये तुमच्याकडच्या किती सुशिक्षित विकार तिथे बोलावलं होतं मला माहिती नाही <coughs> हजारो सुशिक्षित बेकारांना आता मेळाव्यामध्ये बोलवलं आणि आता माहितीच्या अधिकारामध्ये जी माहिती आम्हाला मिळते साडेतीन हजार पावणे चार हजार <laughs> आठशे रुपयाचं पिळवणूक ही शेतकऱ्यांची होते आणि याच्यापासनं आपल्याला या शेतकऱ्याला वाचवायचं मी आपल्या सगळ्यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो निलंगा विधानसभा निवडणुकीमध्ये परिवर्तनाचे बारे वाहू लागलेले आहेत आणि मी तुम्हाला कळकळीचं आव्हान करणार आहे वीस नोव्हेंबरला अभय साळुंके यांच्या नावासमोरच हाताचं चिन्ह आणि त्या हाताच्या चिन्हा बटन दाबून आपल्याला अभय साळुंके यांना प्रचंड अशा स्वतः आपल्याला निवडून द्यायचं त्याने गाडीवर स्टिकर लावलंय एका फोनवर उपलब्ध होणारा माणूस माझ थोडस वेगळं एका एस एम एस वर उपलब्ध होणारा माणूस लक्षात ठेवा बरं का फोनवर हे आणि एस एम एस वर मी म्हणजे गैरसमज नको यांना एस एम एस केला तर उत्तर मिळणार नाही मला ना फोन केला तर त्यामुळे एस एम एस येतो का नाही करायला संदेश चल्णा। एका फोनवर उपलब्ध होणारा माणूस हा नोव्हेंबर तेवीस ला एका फोनवर उपलब्ध होणारा आमदार ना म्हणून नावारूपाला आल्याशिवाय राहणार ना नाही धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाई साहेब भितूर झाले कितीतरी